नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण बैलपोळा मैदानावर आलोय आणि 26व्या गटात मित्रांनो अटीतटीची लढत झाली आणि समालोचकांनी सुद्धा पुकारलं, हारो दे हारला तर पण लढला कसा. आणि खरंच कॉकटेल म्हणजे त्यांनी कॉकटेल म्हणून पुकारलं, पण त्याचं नाव काडतूस आहे आणि अजून पण आदत वासरू आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे एवढा बैल आदत, एवढा मोठा बैल नाही आदत शक्यतो, पण ह्या आदत आहे. तर कुठला आहे वासुरी?
जाधववाडीच.
जाधववाडी. आज ह्याच्याबरोबर कोण होतं?
शंभू होता. बिदाल.
बिदालकरांचा शंभू होता.
शंभू. आणि म्हणजे गाडी कधी कालच नोंदवलेली का?
गाडी काल नोंदवली होती.
कशी पाहिली गाडी? काय आज वाटत होतं का आपल्याला बाबा एवढी घासाघाशी होईल असं वाटत?
घासा कशी होतं असं वाटत होतं, कारण ती बैल चांगला पळतोय.
आदत असून पळवा निर्णय काय घेतला बरं?
निर्णय घेतला म्हणजे हाय गावचा अड्डा जवळचा म्हणून नाव काहीतरी होईल म्हणून.
म्हणजे जरी मित्रांनो हारला तरी तो बैल, ह्यो बैल हारला तरी पण त्याचं नाव इतकं झालं की बैल कसा पळला, हारू दे हारला तर पण बैल कसा पळला ते बघा. काय सांगचाल बैलाबद्दल?
बैल अतिशय चांगला पळाला आणि पुढचा पण जे पायऱ्यातला बैल होता ते पण टॉपचा होता आणि चांगली गाडी आमच्या मनासारखी पळाली.
गाडी लागलेली गाडी कुठली होती काय?
अक्षय मोरे. बलमा.
बलमाची गाडी होती. पण मित्रांनो बलमा बघा एक नंबरचा बैल आहे टॉपचा. त्याबरोबर आपलं त्याच्या गटात पळाला, त्याच्यामुळं हा बैल उजेडात आला. त्या बलमाचा पण आभार मानू मित्रांनो. आणि किती दिवस झाला म्हणजे ह्याचं वय किती?
20 महिने.
20 महिन्याचं वय.
हो.
तर 20 महिन्याचा फक्त आहे. आणि कितवं मैदान आहे त्याचं?
याचं मैदान आहे सहावं.
सहावं मैदान आहे.
हम्म.
कुठं राहिली गाडी?
राहिली दोन वेळा, एक वेळा आटपाडीला राहिली आणि एक वेळा इथं खाली राहिली इजोरीत.
विजोरीत आहे का?
हम्म.
याला मागणी वगैरे?
मागणी झाली 2-3 वेळा, पण नाही आणखी तसं काय.
कितीपर्यंत मागितलं काय?
3.5 लाखापर्यंत मागितलं.
मित्रांनो बघा, ज्यावेळेस त्या गतीनं पळत असतो त्यावेळेस त्याला मागणी पण येत असती, म्हणून आपण मागणी विचारली. कारण आता बरीचशी आता ह्या बैल पळ्या मैदानात पळाला, गटाला तो टाकाटाकी होत्या, पण खूप चांगला पळाला. अजून मला वाटतं वाढती मागणी येणार. कुठला खांदे पळतोय?
ह्यो उजवीनं पळतो.
उजवी.
हम्म.
एक खांदी का?
एकच खांदी पळतो.
बाहेर ना?
बाहेर पब्लिक वरून पळतो.
पब्लिक न?
हो, पब्लिक न पळतो.
काय अजून बैलाच ह्या गुण काय सांगता?
गुण काय आहे चांगला आहे. तशीच आम्ही सुरुवात केली, 6 मैदान केली ती आणि मैदान मैदान स्पीड वाढतेच आणखी. जसं मैदान करतो तसं वाढत चाललंय स्पीड.
कुठलं घरचंच वासरू आहे?
नाही, विकत घेतलं होतं आम्ही.
कितीला घेतलं काय?
हे घेतलं होतं 42,000ला.
42. म्हणजे कसं नाही बाबा ही घ्यायचाच बैल ही पळेल असं तुम्हाला त्यावेळी वाटत होतं?
त्यावेळेस म्हणजे आम्ही बघितलं होतं त्या टायमाला गाईच्या मागं मोकळं होतं, वन गाय तर मोकळ्या म्हणजे मोकळ्याच गायच्या डोंगरात तिथं त्या गायच्या मागं होतं ते बघितलं होतं आम्ही 2-3 वेळा जाताना त्या गायच्या मागं ते असं मोकळं असताना लय पळायचं, मग त्यामुळे म्हणलं घेऊ आपल्याला हे.
म्हणजे डोंगराला चरत होतं थोडक्यात, डोंगराला चढत होतं त्या गाईच्या मागं. सलगरी भागातली वासर असल्यासारख्या आणि डोंगरात नाक्या बिक्या मजबूत त्याला काय.
हा, मजबूत. तसलं आणखी काय नाक्या बिक्याच नाही, तसले पत्रे बित्रे नाही.
बरं, आता तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9518 54 11 31.
मित्रांनो 9518 54 11 31.
54 11 31.
पायऱ्यासाठी खूप म्हणजे वासूर चांगला आहे. उद्या पायऱ्या वगैरे करायचं म्हटलं कुणाला तर त्यासाठी आपण नंबर दिलाय. धन्यवाद.